आज आपण मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या भागातील जे उमेदवार आहेत शिवसेनेचे श्रीमती राधाबाई कांबळे आणि श्री चंद्रकांत वाघमोडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काका, आपला एकूण परिचय द्या आणि आपण या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहात आणि आपण केलेल्या कामाच्या संदर्भात बोला.
मी चंद्रकांत भगवान वाघमोडे, 5 नंबर वार्डात 40 वर्षापासून मी इथं रहिवासी आहे. आणि कामाच्या बाबतीत म्हणलं तर मी 5 नंबर वार्डाला पहिल्यांदा फिल्टर पाणी देण्याचं काम करणार आहे. आणि जे गटारीची वगैरे कामं अर्धवट राहिली, रस्त्याची कामं उकललेली, ते सगळे पूर्ण करण्याचं काम करणार आहे.
याच्याशिवाय आपण आता या निवडणुकीला सामोरं जात असताना याच्या अगोदर जे आपण समाजासाठी जनतेसाठी जे काम केले त्याबद्दल काय सांगा?
या आधी आम्हाला काय म्हणजे संधी मिळाली नव्हती. मी गेल्या वेळेस उभा होतो 3 नंबर गेटके म्हणून, त्यामुळे थोडक्यात माझं पराभव झाल्यामुळे मला काय संधी मिळाली नव्हती. आता मला संधी मिळाली आणि मी सगळी कामं पूर्ण करण्याचं वचन देतो.
आता यावेळेला आपण निवडून येताल याच्याबद्दल काय खात्री देत आहे?
निवडून येणार आता शेवटी मतदार राजा आहे. आम्हाला अपेक्षा आहे सगळे आम्हाला निवडून देतील. तसेच आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे साहेब आणि उमेशदादा पाटील, रमेशजी बारसकर, डॉक्टर कौशिक तात्या गायकवाड, पद्माकर आप्पा देशमुख, चरणराजजी चौरे, विनोदजी कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शकाने आम्ही हे इलेक्शन लढवत आहे. त्यांच्या पॅनलमधून मी उभा असल्यामुळं त्यांचं बी चांगलं वर्चस्व आहे या मतदारसंघात. आणि आमचे सहकारी विनोदजी कांबळे यांचे मम्मी उभे आहेत, त्यांचं बी इथं परिचय मोठा आहे गावात आणि आमच्या वार्डात. त्यामुळं आमचा विजय ह्या निश्चित आहे.
आपण एकूणच मतदाराला काय आवाहन कराल?
निधी आता आपले वर एकनाथ शिंदे साहेब मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून पुन्हा उमेशदादा आहेत, आपले पिपटॉप आहेत देशमुख, आणि हे आपले मोठे चांगले कार्यकर्ते आमचे नेते आहेत. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून आम्ही निधी एकदम भरपूर आणू आणि वार्डाचं पूर्ण काम करण्याचं काम करू.
मतदारांनी आपल्याला मतदान करावं यासाठी काय आवाहन कराल?
आव्हान म्हणजे कसं, आम्ही सांगितलं ना, आता कामं ही पुढची कामं तर मी 100% पहिलं काम फिल्टर पाणी देण्याचं काम आहे माझं. आणि फिल्टर पाणी प्यायला पाणी फिल्टरचं नसल्यामुळं लोकांची फार आपदा आहे. पाणी मी फिल्टर पाण्याचा पहिल्यांदा प्रोग्राम राबवणार.
धन्यवाद.
धन्यवाद.